या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रिद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
बावन्न विद्यार्थ्यांना नवीन वेगवेगळ्या गावातून ॲडमिशन घेतली आहे. हा त्याचा पुरावा, पुराव्याशिवाय बोलत नाही. हे त्याच्या टीशा. त्याच्यानंतर पाच ॲटो सहा ॲटो भरून जात होते, पाच ॲटो स्वतःच्या मताने बंद, सगळे पोरं या शाळेत जातात. नंबर टू. नंबर थ्री, एकशे एकोणचाळीस घरात शाळा आहे, त्या पण आपण पाहणार आहोत. त्या पालक मुलं कसे चालवतात, चार वर्षापासून त्या साहित्याची काय स्थिती आहे, ते बोलतात किंवा नाही बोलत, काय त्यांचं आहे बा ते, हे आपण पाहतो. सह्याद्रीनं गेल्या नोव्हेंबर महिन्यात सात नोव्हेंबरला आणि एकोणतीस जानेवारीला त्याची दखल घेतली आणि आम्हाला अक्षरशः पिंजून काढलं. पण आम्ही ते जेव्हा आम्हाला पिंजायला, जेव्हा आम्ही म्हणतो की रचनावादाचा स्वीकार आम्ही केला आहे आणि रचनावादी उपयोग रचनावादाचा उपयोग आम्ही शाळेमध्ये करतो, तर आमचं मूल्यमापन सुद्धा रचनावादी झालं पाहिजे. म्हणून हे काढलेले जे पेपर्स आहेत हे सुद्धा पेपर सगळे रचनावादीच आहे. याचा पूर्ण प्रारूप बदललेला आहे. जोड्या जुळवा, चुकी बरोबर सांगा, ती पारंपरिक ट्रॅडिशनल मेथड आहे, ती अवॉइड केली आहे की मुलाला थोडंसं होऊ द्या, काहीतरी करू द्या, मग त्याचं उत्तर त्याला कसंही लिहू देत ना, त्याच्या स्वभाषेत लिहू दे, त्याच्या विचारांना लिहू दे, त्याच्या अनुभवावर लिहू दे, असं करू दे, पण ते आपण पाहू त्याच्याकडे काय आहे, काय जमलं या दोन चार वर्षामध्ये, हे आपण पाहायचं. मग पेपरसुद्धा तसेच काढतो आम्ही, पेपर छापून कधी आणत नाही, इथंच काढतो सगळे मिळून मिसळून, इथं सल्ला कर घेतो त्याच्यावर आणि मग पेपर पुढे झेरॉक्स करून आणतो. पण पेपर पाहिल्याशिवाय झेरॉक्स निघत नाही. असं नाही की बा मग माझा विषयाचा पेपर मीच काढला आहे, त्यांच्या विषयाचा पेपर त्यांनी काढला आहे, मग तो तो बरोबर आहे, नाही. ते दाखवतात आणि सुचवतात की नाही सर हा प्रश्न असा करू, हे चित्र इथं पेस्ट करू, हे असं करायचं आपण. मग पहिल्यांदा दहा दिवस त्याची एक कमिटी होती, मग ते कमिटी फायनलाइज करते आणि मग त्याच्यात सगळ्यांचे पेपर कलेक्ट होतात आणि कलेक्ट झाल्यानंतर त्याचे विचारमंथन होते आणि मग तो डाटा फायनलाइज होतो आणि मग मूल्यमापन होतो. खरं तर ही मूल्यमापनाची पद्धती आहे जी गिजूभाई बधेका वापरतात, ज्या लीला पाटील वापरतात.
चमची ल ट चमची लाईट.
कोणत्या वर्गात आहे बेटा?
वॉशिंग the hand म्हणजे हात हात धुणे. वॉकिंग वॉकिंग मीन्स चालणे. वॉकिंग वॉकिंग मीन्स चालणे. जम्पिंग जम्पिंग मीन्स उड्या मारणे. जम्पिंग जम्पिंग मीन्स उड्या मारणे. रीडिंग रीडिंग मीन्स वाचणे.
यावरून नाटीकरण सादर करणार आहोत. हवा हूँ हवा में बसंती हवा हूँ, सुनो बात मेरी, अनोखी हवा हूँ, बड़ी बावली हूँ, बड़ी मस्त मौला, नहीं कुछ फिकर है, बड़ी ही डर हूँ. नमस्कार सर अँड टीचर, मी हवा. हवेपासून आपल्याला ऑक्सिजन मिळते. हवेमध्ये नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड, वायूंबरोबरचे धुलीकण, पाण्याची वाफ यांचा देखील समावेश हवेत होतो. धूर थेट वातावरणात मिसळते, त्यामुळे वायू प्रदूषण होते.
मग त्याला एका गट्ट्यातून एक बा- दोन बांबू रंगीबिरंगी फुगा.
हा, तू कोणतं वाचलं?
एक फुगा असतो, त्याला खूप रंग असतो. तो बगड्याजवळ उडत उडत बगड्याजवळ जातो. तो बगड्याला म्हणतो, अरे बगडा, तू कसा निवळ पांढरा, मी पण कसा रंगीबिरंगी.
तू कोणतं वाचलं?
एका सशाला पेंटिंग काढायची खूप हौस होती आणि त्यांनी पेंटिंग काढली.
राजभाषा दिन आणि तो तुम्हाला माहित असेल कुसुमाग्रजांचा जन्मदिवस आणि तो आपण आज तुमच्या सान्निध्यात, माझं अहोभाग्य की मी तुमच्या समोर माझी जी स्वलिखित कविता आहे ती तुम्हाला म्हणून दाखवते. देववाणी संस्कृत तद्वतच प्राकृत, सर्वांगी अलंकृत मराठी माझी. लिपी देवनागरी सालस साजिरी, शोभते दरबारी मराठी माझी. संस्कृतीचा वारसा, संत परंपरेचा वसा, सारस्वतांचा आरसा मराठी माझी. आईची माया, पित्याची छाया, पावन काया मराठी माझी. विविधांगी प्रकार, स्वभावाचा आकार, साहित्याचा मकार मराठी माझी. पोवाड्यातील अंगार, लावणीतील शृंगार, नवरसांची बहार मराठी माझी, मराठी माझी.
चला या.
नमस्कार टीचर.
थांब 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 थांब, काही अजून आपले मी राहिले, काही टीचर आले, त्यांना पण पाहू दे. कर तू तुझं काय आहे, आले.
नमस्कार टीचर, ही आहे माझी घरची शाळा. याच्यात मी खूप सारे साहित्य आहे. तुम्हाला जे काही विचार असेल ते तुम्ही विचारा.
आधी तुझं नाव सांग.
माझं नाव, माझं पूर्ण नाव कीर्ती रामेश्वर आंबेकर आहे.
कोणत्या वर्गात शिकते?
सातवीत.
शाळेचं नाव सांग.
झटपी झटपी स्कूल सारकिन्ही.
मुख्याध्यापकाचे नाव सांग.
ब्रह्मसिंग भिकासिंग राठोड.
तुझ्या वर्ग शिक्षकाचे नाव सांग.
ब्रह्मसिंग भिकासिंग राठोड.
ओके.
ओके, चला. हे काय बेटा?
विषय कार्ड.
सांगा, कोणते घ्यायला त्याच्यात? सूर्य. सूर्य. नमस्कार, बोल.
नमस्कार, माझा विषय आहे सूर्य. सु- सकाळी सूर्य उगवल्यानंतर मी सूर्य सूर्याचा नम सूर्य नमस्कार करते. सूर्याचे किरणे खूप तेजस्वी पडतात. सूर्य सूर्यप्रकाश देतो.
ते स्पेलिंग सांगा.
Address, my address is Sarkinhi.
वाक्य तयार करायला झालं झालं. आता मला सांग.
तर सोनाळी तिथं माहेर आहे, गेलो तिथं, कुठे काय तिसरी चौथा वर्ग आहे मला वाटते. आता त्यात काय झालं की हिला मराठीत काढता येते सौ शांताबाई झुटिंग आंबेकर, पण इंग्लिश मध्ये काही जमत नव्हतं. आज माई म्हातारी इंग्लिश लिहिते आणि ते तिच्या नातीने शिकवलं ज्ञानेश्वरी अनिल आंबेकरनं.
खूप वेगळेपणा जाणवला आम्हाला. शहरी विभाग आणि ग्रामीण विभाग यात फरक असतोच, पण तरीही विद्यार्थ्यांमध्ये जो आत्मविश्वास आढळला तो काही आपोआप आलेला नाहीये.
बिलकुल. हम्म
त्याच्यासाठी खूप झीज झाली आहे लोकांची. आणि जो हाडाचा शिक्षक असतो तो परिवर्तन बदलवतोच, हे म्हणजे करतोच तो असं.
बिलकुल बिलकुल.
आणि ही म्हणजे वारंवार एकदा सांगून होत नाही कुठली गोष्ट,
या मॅडम, मॅडम इकडे या, इकडे या या
वारंवार केल्यानेच होते हे. आणि यांची मेहनत, प्रचंड मेहनत आहे, त्याचं हे फळ आहे असं मला वाटतं. आणि तुमचं सहकार्य पण, सहकार्य पण.
बिलकुल, हे महत्वाचे म्हणजे.
आता घराघरात शाळा ही संकल्पना मी माझ्या मनातच तयार केली होती, पण काय असते हे आज प्रत्यक्ष अनुभवातून पाहिलं सर. आणि म्हणतात ना, शाळा ही बगीचा, मुले ही फुले, आणि त्या मुलांमध्ये त्या फुलांमध्ये सुगंध तुम्ही भरलेला आहे सर, ओतप्रोत सुगंध भरलेला आहे. आणि तुमची शाळा ही खरोखर वाखाणण्यासारखी आहे. आणि
खरोखर सर, तुमच्यामध्ये काहीतरी जादू केली तुम्ही या विद्यार्थ्यांमध्ये. तुमच्या नावातच ब्रह्म आहे, त्याच्यामुळे बाकी काही बोलायचं कामच नाही. आणि खरोखर तुम्हाला सगळ्यांना नमन करते. आणि आम्ही पण काही ना काही.
प्रत्येक घराचा विश्वास संपन्नाने केला. ही जी तुमची पालक संपर्क क्षमता आहे तुम्ही खूपच विकसित केलेली आहे आणि आज त्यामुळेच तुमचं महाराष्ट्रात नाव झालेलं आहे. आणि तुमच्या कामाला सलाम, तुमच्या कर्तृत्वाला सलाम, तुमच्या भावी ज्या काही तुमच्या योजना असतील त्या सर्व योजना अशीच यशस्वी हो.
शिक्षण आपण म्हणतो, शिक्षण हा माझा स्वधर्म आहे, विद्यार्थी हा माझे दैवत आहे आणि समाजाने दिलेला आशीर्वाद हा मला मिळालेला प्रसाद आहे. आणि सारकिन्हीनं या गावानं जेवढा काही जो आशीर्वाद दिलाय ना सर, तुम्हाला कोणत्या देवाच्या आशीर्वादाची गरज नाही असं आम्हाला वाटते. आणि हा खूप मोठा प्रसाद या शाळेला मिळाला आहे. आणि आमचं इतकं अहोभाग्य, आमचं अगदी भाग्य म्हणूया की एकदम चांगल्या शाळेची निवड झाली. नुसतं ऐकून ऐकून होतं, प्लॅनिंग किती दिवसाचं चालू होतं, पण आज आम्ही त्यासाठी उतरलोच आणि अगदी यशस्वीरित्या आमची ही शैक्षणिक जी भेट आहे ती पूर्ण झाली असं मी इथे आम्हा सगळ्या शिक्षिका आणि शिक्षकांच्या, मुख्याध्यापकांच्या वतीने इथं मान्य करते. आणि ही संधी.
प्रथम तर सुरुवातीला सरांचे मी आभार म्हणजे कसे व्यक्त करू ते कळत नाही आहे, कारण मुलांनी इथे अशी मेजवानीच दिल्यासारखी झाली. त्यांनी प्रत्येकाने माझ्या जवळपर्यंत येऊन मला पोएम्स वगैरे म्हणून दाखवलं, टीचर आम्हाला तुमची पद्धत मेथड दाखवा. त्याच्यामुळे मग तेव्हा असं वाटलं की ह्या मुलांना शिकण्याची किती आवड आहे तेव्हाच लक्षात आलं. म्हणूनच त्यावेळेसच माझ्या डोक्यात थोड्याशा दोन ओळी लक्षात आल्या आणि त्या मी इथे म्हणू इच्छिते की अरे शाळेमध्ये शाळा आमची सारखीची शाळा ग, या शाळेमध्ये आहे शिक्षकांना विद्यार्थ्यांचा लळा ग. आणि खरोखर तुमच्या
भीतीन आम्हा ह्या वज्रमुठींनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रिदहाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.